नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज चालू असलेल्या श्रीनाथ केसरी मैदानमध्ये आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट सर्जा म्हणजेच आबिजबाई यांचा मित्रांनो सर्जा आणि स्वर्गीय रणजित बागे सरांचा सर्जा. आज मित्रांनो खूप कमेंट होते मला की सर्जा नक्की कोणत्या गटात आहे, गटपास झाला आहे का? तर तेच मित्रांनो तुम्हाला म्हणलेच व्हिडिओ घेऊन येतो मी आणि व्हिडिओ तुमच्यापर्यंत मित्रांनो घेऊन आलेलो आहे. तर तुम्ही खालचा व्हिडिओ बघितला असेल मित्रांनो. तर आज मात्र इतकी पब्लिक ह्या मैदानामध्ये मित्रांनो जमा झाली ना, इतकी टॉपचंच मित्रांनो मैदान आहे, तुम्हाला माहिती आहेच. आणि आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट सर्जा मित्रांनो आज गट क्रमांक 51मध्ये आपल्याला पैत्याने दिसला आणि तास क्रमांक 6 वरती काहीतरी मित्रांनो पैत्याने दिसला आपला सर्वांचा लाडका मित्रांनो सर्जा. आणि मात्र ड्रायव्हर होते छोट्या ड्रायव्हर कोरायकर मित्रांनो होते. आणि तुम्हाला माहिती आहे समीकरण मित्रांनो ह्या आपल्या सर्जाचं आणि छोट्या ड्रायव्हरचं काय होतं ते. आणि टॉपमध्येच आज मित्रांनो गाडी पाहिली आणि गाडीने मित्रांनो खुलासा गटपास करून गाडी मित्रांनो सेमीसाठी पात्र झाली. तुम्हाला माहिती आहेच आपल्या सर्वांचा वेगाचा शेवट सर्जा मित्रांनो तोंडाचा बादशाह आहे, तोंडाला निकाल घेतो म्हणजे घेतोच, वेगाचा शेवट उगाच नाहीत म्हणत सर्जाला. आणि आज मात्र मित्रांनो सेमीला आपला सर्जा मित्रांनो गेलेला आहे. सेमीला मित्रांनो जागा घेतलेली आहे आपल्या सर्जाने. खूप भारी वाटते, खूप आनंद होतोय की सर्जाने मित्रांनो आज श्रीनाथ केसरी मैदानामध्ये आहे ना. तर मित्रांनो तुम्हाला माहितीच आज सेमीसाठी पात्र झाला आहे. तर आज नक्कीच सर्जा पण मित्रांनो काहीतरी करून दाखवणार, कारण की सर्जा मित्रांनो आज चांगलं स्पीड लागलं. पण त्याच्याबरोबर नंदी कोणता पाहिला ते मित्रांनो आणि माहीत नाही नक्की कोणता नंदी. पण तुम्हाला काय वाटतंय कोणता नंदी तुम्हाला माहीत असेल तर नक्कीच मला कमेंट करून सांगा कोणता नंदी मित्रांनो. पण आज नंदीने पण मित्रांनो चांगली साथ दिली आपल्या सर्जाला आणि सर्जाने पण चांगली साथ दिली. आणि आज मात्र मित्रांनो खुलासा गटपास करून गाडी सेमीसाठी पात्र झाली. खरंच तुम्ही खालचा व्हिडिओ बघितला असेल मित्रांनो, खूप भारी वाटतं की सर्जाने मित्रांनो आज गटपास झाला. आपल्या अभिदानाला पण शंभूदादांना पण इतका आनंद होत असेल की श्रीनाथ केसरी मैदानामध्ये म्हणजे सर्वात मोठं मैदानामध्ये आपल्या सर्जाने मित्रांनो आज सेमीला पात्र झाला आहे. आणि सर्जा मित्रांनो 100%च होणार. तुम्हाला माहितीच आपल्या सर्जाला बैल पुरला ना तर सर्जा मित्रांनो काय करेल कोणाला अंदाज पण नसतो. आणि आज सर्जाने दाखवून दिलं की काय येते. आज सर्जाला मित्रांनो सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. आणि सर्जा मित्रांनो गटपास झाला, खूप आनंद वाटतो. आणि सर्जाला मित्रांनो सेमीसाठी पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. आणि ड्रायव्हर पण मित्रांनो चांगलेच होते, ड्रायव्हरला पण खूप खूप शुभेच्छा, कारण की आज गाडी मित्रांनो चांगली पळाली आणि आज सेमीसाठी पात्र झाली. आणि खूप म्हणजे खूप स्पीड लागलेला आपल्या सर्जाला आज. आणि सर्जा नक्कीच आज काहीतरी करून दाखवेल. आज सर्जा पण मित्रांनो कडे नव्हता आला, जेव्हा मित्रांनो खूप भारी वाटते मधून आपला सर्जा लागला, त्यामुळं चांगलं स्पीड मात्र लागलं. आणि सेमीला पण मात्र मित्रांनो कडेने आपला सर्जा नाही यायला पाहिजे, मधून यायला पाहिजे. नक्कीच नशिबाने साथ दिली ना सर्जाला सेमीला पण नक्कीच सर्जा मित्रांनो तुम्हाला माहितीच काय करतो तो आणि करून दाखवणार. आजचा व्हिडिओ एवढाच होता मित्रांनो की आपल्या सर्वांचा लाडका सर्जा गटपासून गाडी सेमीसाठी पात्र झाली. पुन्हा एकदा दोन्ही पण खूप खूप अभिनंदन. तर चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय.